नमस्कार मित्रांनो, तर आपण आज परत एकदा चाललो आहे काजूच्या बागेत फेरफटका मारायला. आता पावसाच्या नंतरची काजू बाग, पाऊस पडून गेल्यानंतरची काजू बाग कशी दिसते पाहूया. आणि एक दोन जागा आम्ही मध्ये दाखवल्या होत्या, त्याच्या काजू मेल्या होत्या आणि आता पुनर्लागवड केली. काजू कोणत्या लावल्यात आता? हां, साध्या.
साधे आपल्या गावठी.
ओके, तर आता गावठी ज्या काजू आहेत त्या आम्ही लावल्यात. ओके, तर आम्ही एकदा थोडासा कटाक्ष टाकून देतो, कारण आम्ही चाललो एक दोन दिवसामध्ये मुंबईत. ठीक आहे, आणि आता आपण हे पावसामुळे हा क- नजराणा पाहू शकता. हा बघा, ही इथे पेरणी झाली आणि ही अशी रोपाची दिसते. बघा, छान ना, मस्त. ठीक आहे, तर अजून पूर्ण पाऊस पडून पडायचा आहे. हे बघा, हे बालपणीची आठवण तुम्हाला दाखवतो. ह्याला तुम्ही काय म्हणता? आम्ही बोडकन म्हणायचो, बोडकन. ह्याच्यामध्ये कालांतराने आपल्याला एखादा खेकडा पाहायला मिळेल. बाबा, मस्त हिरवगार झाले. वा, कुंपण असेल का ग आता? असेल ना. चला चला पाहूया आपण कशा काजू झाल्या टकटकीत. ठीक आहे, तर हे आपलं कुंपण. कुंपणाच्या आत जाऊया आणि पाहूया कशा झाल्या तर काजू.
थांबा, मी करते बाजूला.
हं, कर. चला, हे इथे पण थोडंसं रान वाढलं आहे. ठीक आहे, आता आम्ही काही दिवसांनी जेव्हा येऊ नाही ते ते रान ना ऑलमोस्ट खूप एक दीड फुटापर्यंत वाढलेलं असेल. बघा, ही काय काय फाटे आहे तिथं. ठीक आहे, आणि हे आपले काजूची बाग.
हं, नवीन काजू हे बघा.
हो हो, नवीन काजू पण बघूया. हे बघा, हे काजूची बाग दाखवते परत एकदा, हिरवीगार काजूची बाग. ठीक आहे, आणि नवीन काजू लावले तर बघूया. हा इथे समोरच दिसते पहिलीच.
एक मिली.
माय गॉड, हे बघा, ही आहे जिवंत. बघ, किती छोटंसं रोपटं आहे बघा. ठीक आहे, आणि ही दुसरी लावली होती, ही मला वाटतं मेली का रे? अरे बिचारी मेली. जगण्याचे चान्सेस आहेत काय?
पालवी फुटली तर जगेल.
मग असू दे ना आधी असंच. ठीक आहे, तर ह्याला आपण हे मेले ऑलमोस्ट, त्यातून थोडासा ऑक्सिजन देण्याचा प्रयत्न करू आपण. व्हेंटिलेटरवरती आहे. ठीक आहे, ह्याच्या बाजूची थोडी जी माती आहे ते आपण व्यवस्थित करून घेऊया. चला, दोन काजू आणि ह्या आधीच्या काजू सर्व. ठीक आहे, त्याला सपोर्ट लावला आहे. आता थोडंसं मला वाटतं याच्या बाजू साईडची जी बाजूची जी माती आहे ती थोडीशी वरती वरती करावी लागेल आणि खत घालायचं आहे.
ती वर करावी लागेल थोडी. खत घालायचं.
ठीक आहे, ह्या दोन प्रोसेस चालू आहेत, त्यामुळे आता पाणी घालण्याची अर्थात आवश्यकता नाही आहे. ठीक आहे, हे बघा किती हिरवगार कसं मस्त वाटते. हा हा हा, वाव. चला, अजून एक लावली असेल ना, दोन होते अजून ना.
इकडे कोपऱ्यात लाव.
हां, इथे कोपऱ्यातले पण मेले होते, त्यामुळे इथे पण लावण्यात आलेत काजू.
ते आत्ता त्याचं गावठी काजू.
पाहू, हे बघा, ही गावठी काजू आहे, तीन, दुसरी आणि ही एक तिसरी. म्हणजे एकूण आम्ही चार काजू लावले होते. ह्या गावरान काजू आहेत, त्याबद्दल तीन जगले आहेत आणि चौथी मेले. सो होपफुली ती बघूया पुनर्जीवित होते का. ठीक आहे, तरी असंही आमची काजूबाग. तर मागच्या एका भागामध्ये मी दाखवली होती काजूबाग आमची. ठीक आहे, आता जर पाऊस असता ना तर मजा आली असती भाई, खूप मजा आली असती पाहायला. पहा, ठीक आहे, तर मी आता वरून व्ह्यू दाखवतो आमच्या घराचा. ही दोन घरं आणि या पलीकडचं जे घर आहे पाठीमागचं, या ढिगाऱ्या मागचं जे घर दिसतं त्याच्या मागचं ते घर, आणि हा संपूर्ण वाडीचा व्ह्यू. ठीक आहे, हां, इथे तुम्हाला खाडी पण दाखवते, बघा, खाडी दिसत असेल थोडीशी त्या पलीकडे बघा डोंगर, त्या डोंगराच्या मध्ये खाडी. ठीक आहे, तर मित्रांनो हा छोटासा व्हिडिओ होता. ठीक आहे, थोडीशी काजूची बाग परिसर दाखवण्याचा प्रयत्न केला मी. ठीक आहे, तर हा छोटासा व्हिडिओ होता आणि आपल्याला आवडला असेलच, आणि आवडला असल्यास आपण एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.